नमस्कार, माझं नाव शुभम कामठे. अ, माझं ग्रॅज्युएशन अ, नुकतंच कंप्लीट झालेलं आहे टू इयर्स बॅक आणि मी U P S C preparation क ह्या वर्षी करत आहे. तर फर्स्ट प्रॉब्लेम मला फेस होतात की U P S C preparation करताना की कम्प्लिटली अनसर्टिनिटी आहे की आपण होईल की नाही, आपण या क्षेत्रामध्ये येतो, आपले एक वर्ष दोन वर्ष जातात, त्याच्यानंतर आपण अ, पुढे करायचं काय, तर फायनान्शियल स्टेबिलिटी नसते. पण अ, मला कळलं की सारथी स्पॉन्सर करते U P S C आणि मी विचार केला की आपण ही स्पॉन्सरशिप घ्यायची आणि आपला जो बॅक ऑफ the mind तो फेअर ऑफ फेलियर आहे ते सोडून आप ह्या क्षेत्रामध्ये आपण आपले एक वर्ष देऊ शकतो. अकरा महिन्याचं स्पॉन्सरशिप मिळाल्यानंतर एक आलं की प्रत्येक स्टेजमध्ये यू पी एस सीच्या प्रिलिम्स, मेन्स, इंटरव्ह्यू या तिन्ही स्टेजमध्ये सारथी जर स्पॉन्सर करत आहे ना, तर एक ते फिअरच निघून गेलेलं आहे की अकरा महिने आपण कंप्लीट U P S C करू शकतो की फायनान्शियलचं टेन्शन न घेता, and everything is provided by Sarthi to us while this preparation of preparing preparing for this process. So मला ते खूप आवडलं आणि त्याचा उपभोग घेण्यासाठीच मी इथे आलो. मी पहिल्यांदा सारथीचा फॉर्म भरला होता त्यावेळेस मला वाटलं नव्हतं सिलेक्शन होईल म्हणून स्कॉलरशिपसाठी, पण ते तेही सिलेक्शन झालं कारण थाउजंड्सच वॅकन्सी होत्या. आणि मी आता होपफुल आहे की पुढे मी U P S C चांगल्या प्रकारे प्रिपेअर करेल ह्या, कारण त्यांनी अ, पुण्यातले बेस्ट कोचिंग, दिल्लीतले बेस्ट कोचिंग इन्स्टिट्यूट आपल्याला प्रोव्हाइड करून दिलेले आहेत, स्टायफंड प्रोव्हाइड करून दिलेले आहे. म्हणजे अ, जे एक अडथळे असतात प्रिपरेशनच्यामध्ये की तुम्हाला गायडन्स भेटत नाही, कारण एक यू पी एस सी असं म्हणतात की एक समुद्र आहे आणि त्या समुद्रामध्ये जर तुम्हाला कंपास नसेल तर तुम्ही कुठं जाते तुम्हाला कळणार नाही. तर ते गायडन्स आम्हाला अ, सारथीकडून मिळणार आहे, कोचिंग इन्स्टिट्यूशन्सकडून. तर त्यामुळं हा प्रवास खूप सुखकर आणि अ, अडथळ्याविना पूर्ण होईल अशी मी आशा करतो.